उमेदवार जी अर्ज दाखल केलाय, काय प्रतिक्रिया?
नमस्कार, माझं नाव अनिता नागणे. मी प्रभाग क्रमांक एक ब मधून सर्वसाधारण गटातून मी अर्ज दाखल केलेला आहे नगरसेविका या पदासाठी.
आता आपले काय उद्देश काय असणार आहे?
उद्देश म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे प्रभागाचा विकास. प्रभागाचा विकास तर होतच आहे, मागच्या ज्या टर्ममधून त्या त्यातून विकास तर झालेलाच आहे, पण त्या दरम्यान जे काही मी मंजुरी मिळालीत माझ्या अर्जांना, तर ती राहिलेली थोडीफार जी पण काही कामं असतील त्याला प्राधान्य देऊन मला पहिल्यांदा त्याचा विकास अजून घडवायचा आहे.
यावेळेस विजन काय आहे?
यावेळचं विजन म्हणाल तर आपले बेसिक तर असतंच, लाईट, पाणी, रस्ते, गटारी, स्वच्छता हे तर आहेच आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन आपल्या इथल्या महिलांच्यासाठी आणि बेसिकली विद्यार्थ्यांच्यासाठी मला काही करायचं आहे. काही गोष्टी मी ठरवलेल्या आहेत, त्या मला करायच्या आहेत त्यांच्यासाठी.
काय गोष्टी म्हणजे काय सविस्तर जरा सांगा ना, काय ठरवलं?
ते सांगते ते सांगते <laughs> ते सांगते मला महिलांच्यासाठी, महिलांना काही हाताला काम मिळेल, महिलांना काही उद्योग मिळेल, हाताला काम मिळेल, बचत गट असतील किंवा इतर काही माध्यम असतील त्याच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करायचं आहे. महिलांचं, ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांचं सबलीकरण करायचं आहे. आजकाल मुलींच्यावरती जो काही अन्याय होतो, अत्याचार होतो, त्याच्यासाठी मला आवाज उठवून किंवा ते होऊ नये याच्यासाठी जागृतता निर्माण करायची आहे. पहिल्यांदा तर मुलां ज्या मुली असतील, छोट्या मुली असतील त्यांच्या पालकांच्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्यांच्या स्वतःमध्ये, त्यांनी स्वतःच इतकं सक्षम झालं पाहिजे की प कुणी त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहता पाहायला नाही पाहिजे. आपण त्यासाठी एकदा मागे कराटे वगैरे हा विषय घेतलेला होता शाळांमध्ये, अजूनही आपण तो पुढे अजून जोर लावून तो करायचा आहे.
मतदारांना आव्हान काय करताय?
मतदारांना आव्हान करीन मी, आपले मतदार सगळे माझ्या प्रभाग क्रमांक एकचे सुजाण मतदार आहेत, सुज्ञ मतदार आहेत, त्यांना माहिती आहे नागणे मॅडम ह्या काम करणारे आहेत. तर त्यामुळं मी त्यांना परत आव्हान करते एकदा की त्यांनी माझ्या माझा विचार करावा, माझ्या नावाचा विचार करावा. आणि मी त्यां त्यांनी जसं पहिल्या वेळेला मला पहिल्या न निवडणुकीच्या वेळेला जसं त्यांनी मला सहकार्य केलं तसंच मला अजूनही सहकार्य करावं आणि मला प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं. धन्यवाद.
काय बस ना, ठीक आहे.